सध्या नवरात्रीचे दिवस चालू आहेत आणि रोज काय खावं हा प्रश्न पडतोय का, किंवा सतत खिचडी खाऊन त्रास होतोय किंवा कंटाळा येतोय का? तर आज आपण एक नवीन पदार्थ बघणार आहोत, झटपटीत होणारा आणि शाबूचीही गरज न पडता हा पदार्थ आपण बनवणार आहोत अगदी कमी वेळेत. तर आज आपण या पदार्थाची रेसिपी बघणार आहोत. नमस्कार. सगळ्यात अगोदर आपण कुकरमध्ये बटाटे उकडण्यासाठी ठेवणार आहोत. आपल्या प्रमाणात बटाटे उकडायला ठेवायची, त्यामध्ये एक ग्लासभर पाणी ओतायचं आणि 5 मिनिटसाठी कुकर आपण गॅसवरती ठेवायचा. बटाटे उकडून झाल्यानंतरनं आपण ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. त्या बटाट्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आणि बारीक केलेली हिरवी मिरची टाकायची. आपल्या प्रमाणात आपण टाकून घेऊ शकतो आणि ते मिश्रण पूर्णपणे बारीक करून म्हणजेच हाताच्या साहाय्याने आपण बारीक करून घ्यायचं. ते मिश्रण चांगलं एकजीव होईपर्यंत चुरून घ्यायचं, म्हणजेच त्यामध्ये कोणतीही गुठळी किंवा गाठ निर्माण होणार नाही. पूर्णपणे ते बारीक करून घ्यायचं. शक्यतो बटाटे चांगली शिजवून घ्यायची, ज्यामुळे आपलं थालीपीठही अगदी व्यवस्थित होईल, मध्येच तुटणार किंवा चिरणार नाही. त्यामुळे पूर्णपणे हे मिश्रण एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचं आणि आपण त्याचा एक गोळा बनवणार आहोत. पूर्णपणे आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एकजीव होईपर्यंत ते मिश्रण किंवा ते बटाटे फोडून घ्यायची. आणि आता आपण त्यामध्ये काय करणार आहोत, भगरचं पीठ आपण पूर्णपणे करून ठेवलेलं आहे. ते भगरचं पीठ आपल्या प्रमाणात घ्यायचं, म्हणजे जोपर्यंत तो गोळा घट्ट होत नाही तोपर्यंत आपण भगरचं पीठ घेत राहायचं आणि घट्ट गोळा होईपर्यंत त्या प्रमाणात आपण पीठ घ्यायचं. आणि मळून झाल्यानंतर लगेच आपण थालीपीठ करण्यासाठी घ्यायचं. जर जास्त वेळ राहिलं तर बटाट्यात त्या पाणी होऊन ते पातळ होऊ शकतं, ज्यामुळे आपले थालीपीठ व्यवस्थित बनत नाही. त्याच्यामुळे आपलं मळून झालं की आपण लगेच करण्यासाठी घेणार आहोत, ज्यामुळे आपलं थालीपीठ अगदी मस्त होईल आणि अगदी कुरकुरीत होईल. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपलं पीठ एकजीव होत आलेलं आहे. ते पूर्णपणे एकजीव करण्यासाठी एकदम चांगल्या हाताने किंवा सैलसरपणे गोळा करून घ्यायचा. पूर्णपणे घट्ट गोळा झालेला आहे, आपण बघू शकता. अशा प्रकारे गोळा झाला म्हणजेच ते आपलं पूर्णपणे मळून झालेलं आहे. हे आपण ठेवलेलं आहे आणि आता आपण त्याचं थालीपीठ बनवण्यासाठी घेणार आहोत. एक स्वच्छ रुमाल घ्यायचा आणि एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, ज्यामुळे आपण थालीपीठ थापताना त्याला पाणी लावणार आहोत. आता आपण एक गोळा घेऊन ते थालीपीठ थापण्यासाठी घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण ते व्यवस्थित थालीपीठ थापून घ्यायचं आणि कापड पहिल्यांदा आपण पाण्यामध्ये बुडवून घेतलेलं आहे. तुम्हीही तसंच घ्यायचं, ज्याच्यामुळे आपलं थालीपीठ हे कापडाला चिटकत नाही किंवा लागत नाही. आणि पाणी घ्यायचं की ते थालीपीठ थापताना आपल्या हाताला लागत नाही किंवा ते तुटत नाही, व्यवस्थित चिकटलं जातं.
व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण ते व्यवस्थित थालीपीठ थापून घ्यायचं. जसं आपलं थालीपीठ करतो आपण मिक्स पिठाचं, त्या प्रमाणातच हेही करायचं. व्यवस्थित प्रकारे झालेलं आहे, आपण बघू शकता. ज्यामुळे आपलं थालीपीठ तुटतही नाही, कुठं तुटलेलंही नाही, अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता आपण पहिल्यांदा तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्यावरती तेल सोडलेलं आहे. मग आता तेल सोडलेलं आहे, त्याच्यावरती आपण थालीपीठ टाकणार आहोत. अगदी व्यवस्थित प्रकारे ते थालीपीठ कापडाच्या साहाय्यानेच टाकून घ्यायचं आणि कापड अलवारपणे काढून घ्यायचं. बघू शकता की किती मस्त झालेलं आहे, अगदी व्यवस्थित कापडालाही चिकटलेलं नाही. आणि आपण त्या प्रकारेच आपण आपलं दुसरं थालीपीठही थापण्यासाठी घ्यायचं. अशा प्रकारे आपण ते व्यवस्थित थापून घेणार आहोत. अगदी व्यवस्थित झालेलं आहे, आपण बघू शकता की म्हणजेच जर पीठ मळताना ते व्यवस्थित प्रमाणात मळलं गेलं तर आपलं थालीपीठही व्यवस्थित होतं, तुटत नाही किंवा भाजतानाही व्यवस्थित भाजलं जातं. आणि आता आपण हे पहिलं टाकलेलं आहे थालीपीठ, ते एकदम अलवारपणे उलटण्यासाठी घेणार आहोत. ते चांगलं हे होऊन द्यायचं, ज्यामुळे ते तुटत नाही. हा आपण बघू शकता अगदी व्यवस्थित निघलेलं आहे, म्हणजेच ते थालीपीठ अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आणि आपण अशा प्रकारे हे दुसरंही थापून घेतलेलं आहे. थालीपीठ हे गरम गरमच खायचं, ज्याच्यामुळे त्याची चव राहते. जास्त थंड झालं किंवा जास्त वेळ लागला खाण्यास तर ते वातड येतं किंवा खाऊही वाटत नाही, त्याच्यामुळे शक्यतो गरमच खायचं. आणि आता आपण बघू शकतो की आपलं हे थालीपीठ दुसरंही झालेलं आहे, अगदी व्यवस्थित बनलेलं आहे. आणि आपण त्याच्याबरोबर खाण्यासाठी ही बटाटा करणार आहोत. तो बारीक चिरलेला बटाटा घेतलेला आहे, त्यामध्ये लाल तिखट टाकायचं किंवा आपल्याला मिरची लागत असेल तर मिरची टाकायची आणि त्या चांगलं हलवून घ्यायचं. त्यामध्ये मीठ टाकायचं चवीनुसार आणि मोठा कूट टाकायचा आणि आपला बटाटा तयार आहे, अगदी मस्त असा. आणि आता आपण घेणार आहोत थालीपीठ, बटाटा आणि त्याच्याबरोबरच खोबऱ्याची चटणी केलेली आहे, अगदी मस्त अशी. तुम्ही नक्की बनवा आणि कशी वाटली तेही सांगा.
अशाच नवनवीन
रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.